चला तर मंडळी, आज आपण अजिबात डाळ किंवा तांदळाचा वापर न करता, दही किंवा ईनो सोड्याचा वापर न करता किंवा बॅटर फर्मेंट न करता दहा मिनिटात बनणारा गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा बनवतोय. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल किती कुरकुरीत झालाय. चला तर करायला घेऊया. डोसा बनवण्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे चाळून. यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता एक चमचा साखर घालायची, यामुळे डोसा आहे तो छान याला रंग येतो आणि कुरकुरीत होतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सारख्याच वाटीने मी आधी एक वाटी पाणी घातलंय. लागेल तर आपण नंतर पाण्याचा वापर करायचा, सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही. आता सारख्याच वाटीने मी दीड वाटी परत पाणी घालते. टोटल अडीच वाटी इथे मी पाण्याचा वापर केलाय. मिक्स करून याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. सुरुवातीलाच पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जात नाहीत. हे बघा, या पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं आहे हे बॅटर आणि गरज लागेल तर पाण्याचा वापर करायचा. तर हे बॅटर आहे ना थोडंसं घट्टच वाटतंय, तर उरलेलं अर्ध वाटी पाणी आहे ना ते सुद्धा मी यामध्ये घालते. टोटल मला सारख्याच वाटीने तीन वाटी पाणी इथे लागलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान असं एकसारखं दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आहे ते छान फ्लफी होतं आणि याला जाळ्यासुद्धा खूप छान येतात. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपण नेहमी पीठ आंबवून डोसे करतो, पण फक्त दहा मिनिटात तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत असे हे डोसे बनवू शकता. बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं बाजूला ठेवूया, कारण आपण यामध्ये रवा घातलाय. रवा घातल्यामुळे बॅटर छान फुलतं. पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला किती मस्त अशा जाळ्या पडलेल्या आहेत. अजिबात आपण ईनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. बॅटर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरची थिकनिंग पाहू शकता, इतकं घट्ट बॅटर पाहिजे. असं हाताने बोटाने असं ओढल्यानंतर अशी लाईन याला पडली पाहिजे, रेघ ओढली पाहिजे, म्हणजे आपलं हे बॅटर छान परफेक्ट झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. यानंतर थोडंसं तेल घालायचं, ब्रशने पसरवून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता तेल पसरवलेलं टिश्यू पेपरने किंवा एखाद्या सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. यानंतर यावर पाणी शिंपडायचं. तुम्ही पाहू शकता हा तवा आहे, नॉनस्टिक पॅन आहे, मस्त गरम झालेला आहे. पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा कोरडं करून घ्यायचं, पुसून घ्यायचं. आता बॅटर घालताना सुद्धा तळापासून छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लहान पळी असेल तर दोन पळी बॅटर, मोठी पळी असेल तर एक पळी बॅटर घालायचं आणि या पद्धतीने असं गोल गोल पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, एकाच डायरेक्शनने छान असं पसरवून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मी सुरुवातीला फास्ट ठेवून पॅन चांगला गरम करून घेतला, डोसा तवा चांगला गरम करून घेतला, त्यानंतर बॅटर घातलं आणि आता मी एकदम स्लो फ्लेम केलेली आहे. आता स्लो फ्लेमवर आपल्याला हा डोसा आहे तो चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. वरून बघा कोरडा झालेला आहे. आता याला थोडंसं तेल लावायचं आहे ब्रशने या पद्धतीने, म्हणजे डोसा छान कुरकुरीत होतो. तेल लावून चांगलं पसरवून घ्यायचं आणि हा चांगला आता रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला छान भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलाय आणि हा डोसा छान असा कुरकुरीत झालेला आहे. काढून घेऊया आता. पहा किती छान कुरकुरीत झालेला आहे. रंग पाहू शकता तुम्ही किती मस्त आलेला आहे. यापुढे तुम्ही बाहेरून न आणता आणि बाहेरून न खाता अशा पद्धतीने घरच्या घरीच मस्त पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा डोसा बनवू शकता. आवाजावरून कळलं असेल किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. याच पद्धतीने अजून तुम्हाला एक डोसा बनवून दाखवते. आता तेल लावायची गरज नाही, सुरुवातीला आपण तेल लावलेलं आहे कारण आपला हा तवा आहे ना, पॅन आहे डोशाचा, तो नॉनस्टिक आहे, त्यामुळे अजिबात याला त-, आता तेल लावायची गरज नाही. सारख्याच पद्धतीने डोसाचं बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आणि वरून पूर्णपणे कोरडं झाल्यानंतर तेल लावायचं आहे. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला हा ब-, डोसा छान भाजून घ्यायचा आहे. मस्त झालाय बघा हा दुसरा सुद्धा डोसा. काढून घेऊया. मी सर्व केला आहे बटाट्याच्या भाजीबरोबर आणि हिरव्या चटणीबरोबर. फक्त दहा मिनिटात तयार होतो. तुम्ही पाहू शकता याला जाळ्या किती मस्त पडलेल्या आहेत. शिवाय हा डोसा एकदम कुरकुरीत झालेला आहे. घाई गडबडीच्या वेळी पटकन तुम्ही असा हा डोसा बनवू शकता. पहा किती मस्त दिसतोय, जाळी पाहू शकता किती छान आलेली आहे. अगदी झटपट तुम्ही असा हा डोसा बनवू शकता. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.